पैलवान आणि काळी लांग परिधान केलेला विशाल राजगे, सातारा, सालिमतंग सातारा आणि पंचाच्या भूमिकेत प्रल्हाद जाधव. चौदंडी चालू झाली, गर्दनखेच चालू झाली. हाताचं हातोड मानव पळायला लागलं. हाताचं हातोड मानव पैलवानानं सोसू जाणं बरं का. तुमच्या आमच्या पडलं तर दिवसाचा अन्याय दिसतीला आणि हाताचं हातोडं पडून एक उघडं सर्टिफिकेट मिळतंय, कानाचा फुगा. डॉक्टरला सांगावं लागत मी डॉक्टर आहे, इंजिनियरला सांगावं लागतंय मी इंजिनियर आहे, परंतु पैलवानाला सांगावं लागत नाही मी पैलवान आहे. उघडं सर्टिफिकेट मिळतंय. चलो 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 चलो, कुश्ती कीजिए. कुछ किए बगैर जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. काकतनं डुबला, पाठीवरती गेला, त्याचं नाव रणजित माने.
आणि पचण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय त्याचं नाव विशाल राजगे. टाळी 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 टाळी.
वाह वाह वाह, शबास.
अहो काय किल्ली तोडून खालून वरती आला, अशी कुस्ती लागते. नंबर 1 ची कुस्ती प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या, बोल बजरंग बलींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या चाफळ नगरीतलं नंबर 1.
चपण्याची गाडी निघालेली आहे, पहलवानाने गाडीला जायचं आहे. चपण्याची गाडी निघाली. चलो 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 चलो, कुस्ती कीजिए. वाह शाबास. बस वरून हलगी. काय खाऊन आला सोन्या, अंगात नरे आल्यासारखी हलगी वाजवतोय. वा,
शाबास सोन्या भाऊची एक कुस्ती लावायला.
अहो या हलगीच्या जीवावर त्याचं कुटुंब आहे, रोज मैदानात आहे तो.
अहो कष्टाची लक्ष्मी आहे, दगा देणार नाही.
अहो पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी वाया जात नाही. ही चाफळकरांची कष्टाची लक्ष्मी आहे, वाया जाणार नाही.
कोण बघतोय तुमचा बँक बॅलन्स, कोण बघतोय तुमचा सातबारा? असली एक उघडी तिजोरी घरात तयार करा.
अहो पोरासर उघडी नवा असलं एखादं कारतूस घरात तयार करू द्या.
हा, आता पोलीस साहेबावर येतील याचा काय भरोसा नाही. लोकसंख्या 140च्या कोटीच्या वर गेल्या, पोलीस कुणाला पुरणार? म्हणून असलं एक कारतूस घरात तयार करा. कुणावरती हात उघडाय नव्हे तर उगारलेला हात वरच्या वरती थोपवण्यासाठी असलं एक हत्यार घरात तयार करा.
कोण येतोय तुमचा बँक बॅलन्स बघायला? नाही तर माझ्या तिजोरीत एवढं आहे आणि माझ्या तिजोरीत एवढं तोळ सोनं आणि पोरग झालंय बाटलीच्या नादात खोळ.
हो, पप्पासनी सांगतोय कॉलेजला निघालोय आणि जातोय गौतमीच्या मागणे. हो.
काय काय लोक नुसतंच म्हणायला लागले, चार घेतल्या गाड्या चार बांधल्या माड्या आणि पोरग फोडतय गुटक्याच्या पुड्या.
हा, बऱ्याच जणांचं 25 लिटर जाते, 30 लिटर जाते, 50 लिटर जाते आणि ह्याच्या पोराचं पाय पायात पाय अडकते. काय त्याला अर्थ आहे?
खरंच सांगतो मंडळी, तुम्हाला जिवंतपणी स्वर्गातलं सुख हवं असेल तर असलं एखादा पैलवान घरात तयार करा. राम रूपी हनुमान रूपी पैलवान घरात तयार करा. वाकड्या नजरेनं कुणाला बघायची हिंमत होणार नाही.
अहो, असला पैलवान घरात असला, पैलवान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळत तो पैलवान. हो, पैलवानकी करणं एवढं सोपं नाही सर. पैलवानकी करणं म्हणजे काय करणं? दिवसा डांबळ्या समोरासमोर प्रतिस्पर्ध्याला चारी मुंड्या चितपट करणं म्हणजे पैलवानकी करणं.
अहो थोरात सर, पैलवान कुणाला म्हणायचं? मातीतला घाम आणि मनातला राम म्हणजे पैलवान. जगण्याचं कारण आयुष्याचं तोरण म्हणजे पैलवान. आई वडिलांचा मान आणि भारत मातेची शान म्हणजे पैलवान. बुलेटचा रुबाब म्हणजे पैलवान. याला म्हणायचं पैलवान.
खरंच चांगलं काम आहे. मगाशी सर सांगत होतो, घरात पैलवान कशासाठी पाहिजे? असले एक कारतूस आपल्या घरात असल्यानंतर आपल्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव करतोय तो पैलवान.
चला चला, रणजित आणि विशाल कुस्तीच करावी लागणार आहे. कुस्ती छुटेगी नाही. काय झालं तरी कुस्तीचा निर्णय घेऊनच कुस्ती शौकीन जागा सोडणार आहेत. दोघांचं नाव आहे, दोघांच्या नावाला शोभेल अशी कुस्ती करा.
दोघांच्या गुरुचं नाव आहे. ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. छत्रपती शिवाजी महाराजांना राजमाता गुरु होत्या आणि रणजितला हिंद केसरी संतोष वेताबा गुरु आहेत. पैलवान कुस्ती करा, केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे.
जाधव सर, थोरात सर, दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहे. नाही तर आता पावलं पावली गुरु आहेत. गुटखा कसा खायचा आणि मटका कुठे लावायचा आणि कुठला ब्रँड घ्यायचा, पावलं पावली गुरु लय आहे. सद्गुरू भेटावं लागतो जीवनामध्ये. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी.
खरंच चांगलं काम आहे. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा.
येवलेचे रोप लाविले झाली, त्याचा वेलू गेला गगनावरी. आज सोन्याचा दिनो, वर्षे अमृताचा घनो. निमित्त आहे श्रीरामदेवाचा जन्मोत्सव सोहळा.
या चाफळ नगरीतली नंबर 1 ची कुस्ती. पैलवान कुस्ती करा. पैलवान कशाला पाहिजे गावात? भारताची आजचं एक कुस्ती मैदान कशासाठी? भारत देशाची युवा पिढी बलशाली व्हावी, सशक्त व्हावी यासाठी आजचं एक कुस्ती मैदान.
अहो, विनाशाच्या कड्यावर उभ्या असलेल्या या युवा पिढीला योग्य मार्गाने नेण्याचं काम आज चाफळ ग्रामस्थांनी केलेलं आहे. आज लाखो रुपये कुस्तीवरती खर्च केलं. त्या सर्व देणगीदारांच्यासाठी जरा सर्वांनी जरा टाळी वाजून जरा टाळीच्या गजरात स्वागत करा सर्व देणगीदारांचं.
खरंच कौतुक आहे. देणाऱ्याचे हात हजार, फक्त घेणाऱ्याची जोडी चांगली पाहिजे.
शाबास शाबास.
हा.
राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 1874 साली झाला आणि राजर्षी शाहू महाराज 1895 साली गादीवर बसले आणि पहिलं काम कुठलं केलं असेल तर मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या तालमीवरती बोर्ड लिहिला, शरीर संपदा ही खरी आपली संपत्ती आहे. शाहू महाराजांनी पहिल्यांदा प्राधान्य दिलं शरीर संपत्तीला, दुसरं प्राधान्य दिलं पुत्र संततीला आणि तिसरं प्राधान्य दिलं आपलं सोनं नाणं गाडी बंगला. आता कलियुग आलंय, आता प्राधान्य देतात गाडीला आणि बंगल्याला आणि पोरं आपली बाद झाली.
समोर कब्जा घेतला रणजित राजमानेनं. माती विचारून गाला. फार पवित्र माती आहे. जन्म देते ती माता आणि सांभाळ करते ती ही लाल माती. फक्त वेलांटीचाच फरक आहे.
अहो, ज्यानं वेलांटी सांभाळली त्याला जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही.
पंत म्हणून प्रल्हादराव जाधव वस्ताद हात वरती करा. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ उमरजला गेली 18 वर्ष झालं कुस्ती मैदान पार पाडतात. त्या ठिकाणी सतर्क पंच आहे. पैलवान कुस्ती करा. अंदाज घेण्याचं काम संपलेलं आहे. चिखला माखलानं अगदी मरणाची कुस्ती झालेली आहे, पण निकाली कुस्ती करावी लागणार आहे.
अहो, पैलवान कुणाला म्हणायचं? आईन जवानीत मस्तीचा खोराक खाऊन साधू संतांसारखा राहतो आणि रोज या लाल मातीत घाम घालतो त्याला पैलवान म्हणायचं. पैलवान येणं होणं एवढं सोपं नाही. रोज यमाचं तोंड बघून हौद्यात उतरायला लागतंय. पहाटे उठून रोज लोण्याचा गोळा पोटात जावा लागतोय. पैलवान होणं एवढं सोपं नाही. एवढी जर पैलवानकी सोपी असती तर गल्लोगल्ली पैलवान माहिले नसते.
खरंच तर गरीबा घरीच पैलवान होतोय. जिथं दात आहेत तिथं चण नाहीत आणि जिथं चण आहेत तिथं दात नाही, अशी अवस्था आहे.
अहो, गरीब घरीच मर्दुमकी आणि पुरुषार्थ राबवला जातो. आज गरीबा घरची पोरं महाराष्ट्र गाजवत्यात, मेंढपाळाची पोरं, मजुराची पोरं. आज तुम्ही टॉप लेवलला सगळी गरीबाचीच पोरं आहेत महाराष्ट्रभर. आणि त्या गरिबांच्या पोराला तुमच्या देणगीतनं खुराकासाठी दोन घास मिळत आहेत. याच्यासारखं काय पुण्य आहे? चांगलं केलेलं काम आणि मुखातून निघालेला राम कधी वाया जात नाही.
एकदा प्रभू श्रीरामांचा जय जयकार करायचा आहे. सिया रामचंद्र की,
पवन पुत्र हनुमान की,
छत्रपती शिवाजी महाराज की,
धर्मवीर संभाजी महाराज की दुमदुमली दुमदुमली चाफळ नगरी.
जय.
हे कसब आणि ही किमिया चाफळ ग्रामस्थांची यात्रा कमिटी, संयोजन कमिटी, त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं तुम्ही धन्यवादास आणि कौतुकास पात्र आहे.
पैसा कुठे खर्च करायचा हे यात्रा कमिटी चाफळकर व सर्व ग्रामस्थ चाफळकरांना चांगलंच कळलेलं आहे.
चला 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 रणजित आणि विशाल
कुस्ती करा. पैलवान केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे, कुस्ती करावी लागणार आहे. यात्रा कमिटी या ठिकाणी आपली कुस्ती पाहण्यासाठी, निकाली होण्यासाठी आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत.
कुस्ती छुटेगी नाही.
उद्याच्या पेपराच्या पहिल्या पानावरती चाफळचं मैदान कसं झालं, श्रीराम केसरी हनुमान केसरी किताबाचा मानकरी कोण ठरला, नंबर 1 ला कोण विजयी झाला, हे पेपरच्या पहिल्या पानावरती येणार.
अहो, पत्रकार मित्रांचं सुद्धा फार मोठं योगदान असते. त्यांच्या लेखणीत फार मोठी ताकद आहे. रंकाचा राव आणि रावाचा रंक करणारी, अन्यायाला तलवार आणि न्यायाला आधार देणारी ही मंडळी,
त्यांचं देखील कौतुक आहे. 45 अंशापर्यंत हात चालतो. सतर्क पंच आहेत, बाजून कोणी सुद्धा धर धर वड वड म्हणू नका. तिथं काय उसाची टायली आवळायची नाही. ते पैलवान हुशार आहे.
अहो, जमलं तर एखादं असलं घरात तयार करा, नंतर मैदानाच्या बाजूला याच काय डाग लावली काय कळणार.
आणि जबरदस्त हात काढून दिसता डावावरती पंचांचा निर्णय, निर्णय आणि निर्णय. महाराष्ट्र चॅम्पियन रणजित राजमाने विजयी विजयी विजयी.
शांततेचं जय जय श्रीराम.
जय श्रीराम. आजच्या या कुस्ती मैदानासाठी सर्व देणगीदार, सर्व ग्रामस्थ, कुस्ती शौकीन यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यांचं यात्रा कमिटीकडून सर्वांचे जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. विनंती, माईकवाले, साऊंडवाले, आपण देखील आमचा आवाज सर्वांच्या पर्यंत पोहोचवला, सुंदर साऊंड सिस्टम दिले, आपले देखील मनपूर्वक धन्यवाद. जाहीर.